नमस्कार, मी तृप्ती धोडमिसे, जिल्हाधिकारी sindhudurg. राज्य निवडणूक आयोगाच्या सुधारित सूचनांनुसार दिनांक 7 फेब्रुवारी 2026 रोजी sindhudurg जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत. त्याचप्रमाणे दिनांक 9 फेब्रुवारी 2026 रोजी या मतदानाची मतमोजणी होणार आहे. त्याच दिवशी कोकणातील आपल्या लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या आंगणेवाडी येथील श्री भराडी देवीचा मोठा जत्रोत्सव देखील असणार आहे. दिनांक 9 फेब्रुवारी 2026 रोजी मतमोजणी आणि श्री भराडी देवीची जत्रा या दोन्ही एकाच दिवशी येत असल्यामुळे एक मोठ्या प्रकारची गर्दी जिल्ह्यामध्ये होणार आहे. त्याकरिता sindhudurg जिल्हा तसेच sindhudurg जिल्ह्याबाहेरील नागरिकांनी प्रशासनास सहकार्य करावे. आम्ही वेळोवेळी दिलेल्या निर्देशांचे पालन करावे आणि कायदा आणि सुव्यवस्थेला बाधा येणार नाही अशा पद्धतीने आपण पालन करावे अशी जिल्हा प्रशासनाकडून मी विनंती करते. धन्यवाद.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी Konkan Express digital news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.